आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीरगाव गटातून राजवर्धन बोरसे यांना उमेदवारीची मागणी, मतदारांचा वाढता पाठिंबा. बागलाण तालुक्यातील वीरगाव गटातील आरक्षण हे अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गासाठी जाहीर झाल्यानंतर आता या गटातील राजकीय हालचालींना वेग आला. याच पार्श्वभूमीवर आमदार दिलीप बोरसे यांचे चिरंजीव राजवर्धन दिलीप बोरसे यांनी या गटातून उमेदवारी करावी अशी जोरदार मागणी स्थानिक मतदारांनी आमदार दिलीप बोरसे यांच्याकडे केली. आज सकाळी वीरगाव गटातील अनेक मतदार आमदार दिलीप बोरसे यांच्या निवासस्थानी भेट देण्यासाठी आले होते. त्यांनी गटातील सद्यस्थिती, स्थानिक विकासाच्या गरजा आणि पक्षाची संघटनात्मक ताकद यावर सविस्तर चर्चा केली. मतदारांनी सांगितले की वीरगाव गट हा भाजपासाठी अनुकूल असून पक्षाच्या नेतृत्वावर असलेला विश्वास लक्षात घेता बंटी बोरसे यांनी उमेदवारी स्वीकारल्यास गटात पक्षाला मोठ्या मताधिक्याने विजय मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. राजवर्धन बोरसे हे युवा नेतृत्व म्हणून बागलाण तालुक्यात ओळखले जातात. सामाजिक कार्य, शैक्षणिक उपक्रम तसेच विविध विकास योजनांबाबत त्यांचा पुढाकार पाहता तरुण मतदारांमध्ये त्यांचा प्रभाव वाढत चाललाय. गटातील तरुण वर्ग, महिला वर्ग आणि आदिवासी वस्तीवरील नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. याबाबत राजकीय वर्तुळातही चर्चेला उधाण आले. वीरगाव गटातून बंटी बोरसे यांच्या उमेदवारीला भाजप पक्षाने हिरवा कंदील दिल्यास स्थानिक पातळीवर पक्षाला नवसंजीवनी मिळेल असे मत व्यक्त केले जात आहे. दरम्यान आमदार दिलीप बोरसे यांनी या मागणीवर भाष्य करताना सांगितले की वीरगाव गटातील मतदारांचा उत्साह आणि विश्वास अभिमानास्पद आहे. कार्यकर्त्यांचे मत वरिष्ठांकडे पोहोचवले जाईल असे त्यांनी सूचक वक्तव्य केले. त्यामुळे आता वीरगाव गटातील निवडणूक समीकरणे कोणत्या दिशेने झुकतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक श्लोक भामरे.